बहुजन संघर्ष सेना व प्राची वधू वर केंद्र आयोजित राज्यस्तरीय बौद्ध वधूवर पालक परिचय मेळावा 2024 नांदेडच्या गणराज हॉटेलमध्ये पार पडला. 2024चे अध्यक्ष म्हणून दिगंबर मोरे व उद्घाटक जनाबाई चिखलीकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून विजयदादा सोनवणे, रिपाई प्रमुख प्रफुल्ल सावंत, जनाबाई वाघमारे, दीपक सावते, डॉक्टर एन के सरोदे, रमेश गोडबोले, माजी नगरसेवक सुरेश हटकर, माजी नगरसेवक सुभाष काटकांबळे, संजय कवठेकर, रावसाहेब चौदंते, सुषमाताई थोरात, बाबुराव पंडित, विकी वाघमारे, माधव डोंपले, विठ्ठल गायकवाड, निरंजन आवटे, विजय सरपाते, अशोक गोडबोले, सुमेध बनसोडे, लक्ष्मीकांत ताटी पामुलवार, सिद्धार्थ डोंगरे, नवनाथ कांबळे, सुदर्शन कांचनगिरे, हर्ष वाघमारे, सत्यपाल सावंत, गब्बर सोनवणे, डॉक्टर नरवाडे, रणजित चिंतारे, आकाश पवार, सोनू दरेगावकर, चेतन भुजबळ, बंटी उर्फ विनय, ॲडव्होकेट राजरत्न शितळे, मोरे आनंद हटकर, किरण हटकर, रवी पोटफोडे, नरेश नहारे वाघमारे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन बहुजन संघर्ष सेनेचे अध्यक्ष मान्य सुखदेवराव चिखलीकर, राहुल वाघमारे, राजेश चौदंते, जयपाल चिखलीकर, गंगाधर झिंजाडे, रवी चिखलीकर, यश बहादुरे, किरण चित्ते, वैभव चिखलीकर, मुंजाजी नरवाडे, ज्योती सोनुले, अविनाश जोंधळे, अरुण चिखलीकर, संतोष हुडे, राजेश कांबळे, अमोल राऊत, दीपक कार्नेवाड, बालाजी होळकर, रवी खंडागळे, शिववर्धन, सुरेश पाटील, लक्की चिखलीकर, यश चिखलीकर, किरण दवणे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आहे.
बौद्ध वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन नांदेडमध्ये करण्यात आलेलं आहे.
माझ्या दोन जिल्ह्यामध्ये सोलापूर या गोष्टी पाहिलेल्या नाही.
बहुसंख्य महाराष्ट्र राज्याच्या जिल्ह्यामधून पालक आणि विवाह इच्छुक मुलं मुली या मेळाव्यामध्ये आलेले आहेत.
मी सुरुवातीला मुलाची केली आणि लग्न लावून दिले आणि आज ते सुखात आहे.
नांदेड जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यरत असलेले विविध पक्ष संघटनातील मान्यवर यांच्या मेळाव्याला आत्ताच शुभेच्छा दिलेल्या आहेत.
त्यामुळे नांदेड जिल्ह्यात अडवू नका ही मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो आणि या बाहेरच्या वधूवर परिचय मेळाव्याला मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि मुंबईमध्ये खरोखर तालुक्याची प्रगती राहुल वाघमारे, आपली बाकी सर्व मंडळी या सर्वांना मी या निमित्तानं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते आदरणीय दिगंबरराव मोरे यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली होती. राहुल वाघमारे, राजेश चौदंते, गंगाधर झिंजाडे या सर्व बहुजन संघर्ष सेनेच्या कार्यकर्त्यासह रवी चिखलीकर, जयपाल चिखलीकर, सर्व चिखलीकर मंडळींनी मेळाव्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे.
जय भीम, जय भीम, जय धन्यवाद. अत्यंत मोलाचे मार्गदर्शन प्रफुल्ल
एक 500 मुला मुलींची असलेली परिचय पुस्तिका आता मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशित केली जाणार आहे.
पाटील आहे.
मला वाटतं की यावर्षीचा मेळावा दरवर्षीच्या मेळाव्यापेक्षाही मोठा होईल अशी एक माझी अपेक्षा आहे.
आंबेडकरी चळवळीचे या नाव गेल्या दशकाचे ज्येष्ठ नेते पण या नांदेड.